हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of M M R D A. M M R D एमध्ये एम म्हणजे द मुंबई, दुसरा एम म्हणजे मेट्रोपॉलिटन, आर म्हणजे रिजन, डी म्हणजे डेव्हलपमेंट आणि ए म्हणजे ऑथॉरिटी होत आहे. असे एम एम आर डी एचा full form the Mumbai Metropolitan Region Development Authority होत आहे. एम एम आर डी एला मराठी भाषेमध्ये मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण असे म्हणतात. एम एम आर डी एची स्थापना मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरण अधिनियम नाईन्टीन सेवन्टी फोरनुसार ट्वेंटी सिक्स जानेवारी नाईन्टीन सेवन्टी फाय रोजी करण्यात आली. प्राधिकरण ही एम एम आर डी एचे धोरण ठरविणारी सर्वोच्च संस्था आहे. एम एम आर डी एच्या अंतर्गत मुंबईमधील सर्व उपक्रमाचे आणि पर्यवेक्षणचे नियंत्रण केले जाते. एम एम आर डी ए एकूण सेवन्टीन सदस्य आणि महाराष्ट्र सरकारचे शहरी विकास मंत्री अध्यक्ष देखील असतात. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.